याच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच पावसाने उघडीप दिल्यामुळं बऱ्याचशा पिकांना चांगल्या पद्धतीमध्ये ग्रोथ वाढ चांगल्या पद्धतीने मिळालेली आहे किंवा मिळणार पण आहे. पण पुन्हा एकदा या सप्टेंबर महिन्यामध्ये साधारणपणे 1-2 सप्टेंबरपासून तर साधारणपणे आठवडा म्हणजे अर्थात गणपती बसेपर्यंत 7 तारखेला काहीतरी गणपती बसत आहेत, त्या गणपतीच्या मुहूर्तावरती वरुण राजाचं आगमन होणार आहे. अर्थात म्हणजे पावसाचं सुद्धा आपल्या शेतांमध्ये येणाऱ्या ज्या अडीअडचणी असतील किंवा शेतांमध्ये जे येणारे प्रॉब्लेम असतील किंवा करपाभुरीचा प्रादुर्भाव असेल, डावणीभुरीचा प्रादुर्भाव आहे, तो आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये त्याच्यावरती सोल्युशन करून घ्यायचे आहे. म्हणजे त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन करता येईल किंवा अळीचा प्रादुर्भाव असेल, करप्याचा प्रादुर्भाव आहे, तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी नियोजन करणं गरजेचं आहे. Sanket Sawant, good morning sir, good morning. निश्चितच शेवंती पीक चांगल्या पद्धतीमध्ये आता कळी अवस्थेमध्ये आहे. फुलं उमलण्याच्या स्टेजमध्ये आता या ठिकाणी काही काही दिसायला लागलेले आहे. आत्तापर्यंत एक चांगल्या पद्धतीमध्ये आज 31 तारीख चांगल्या पद्धतीमध्ये सेट व्हायला पाहिजे होते. Yashwant Gaikwad, good morning sir, good morning. काही काही ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये फुलं सेट झालेली दिसत आहेत. एक आत्ताच्या सिच्युएशनमध्ये, आत्ताच्या अवस्थेमध्ये एकदा हार्वेस्टिंगला यायला पाहिजे होते किंवा हाताळायला सुद्धा म्हणू शकतो आपण. काही काही ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये सेट आहेत. कळी अवस्था चांगल्या पद्धतीने सेट झालेली आहे, वातावरण चांगल्या पद्धतीने आणि विशेष म्हणजे उष्णता मिळाल्यामुळे थोडंसं चांगल्या पद्धतीमध्ये अजून सेट आहे. कारण मध्ये जवळजवळ 8-15 दिवस वातावरण थोडंसं चेंजेस होतं. Rajesh Phalke, good morning. नमस्ते साहेब, नमस्ते, गुड मॉर्निंग.
चांगल्या पद्धतीने सेट व्हायला शेवंती, ऑरेंज शेवंती चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सेट व्हायला सुरुवात आहे. अक्षय देशमाने सर, झेंडू लावून 25 दिवस आहे, कळी नाही आली अजून. नाहीच येणार साहेब, कळी यायला पाहिजे होती, पण थोडंसं वातावरण चेंजेस आहे, वातावरणामुळे थोडासा टाईम लागेल. आता कुठंतरी 2 दिवसापासून उष्णता जाणवायला लागली आहे, आता सुरुवात होईल, आता खरी सुरुवात होईल. संकेत, शेवंती कळी अर्धवट उमलते, कॅल्शियमची कमतरता आहे, कॅल्शियम द्या, कॅल्शियमची गरज द्या, कॅल्शियम देणं गरजेचं आहे. टोटली फुल्ली ऑटोमॅटिकली अशी पूर्णपणे बाहेर पडली पाहिजे. अमोल सर, सर कांदा लागवड उद्या करायची आहे, पाऊस जुन्नरमध्ये किती तारखेला होईल, अंदाज काय राहील? साधारणपणे लागवड करणार असाल तर पटकन करून घ्या. येणाऱ्या सप्टेंबर महिन्यामध्ये साधारणपणे 2 तारखेपासून तर 7 ते 8 तारखेपर्यंत म्हणजे गणपती बसेपर्यंत पाऊस आहे, त्यामुळे त्या ठिकाणी पाऊस राहणार आहे. बाकीचं प्लॅनिंग करून घ्या. संकेत गायकवाड, ओके. यशवंत गायकवाड सर, झेंडू सुकायला लागलाय, काय केलं पाहिजे? बुरशी असेल जमिनीमध्ये, कीड असेल किंवा बुरशी असेल, बुरशीचा प्रादुर्भाव असला तरी अडचण येऊ शकते. त्या ठिकाणी रोको द्या बुरशीनाशक म्हणून, किंवा ॲलाइट दिलं तरी चालेल. कीटकनाशक म्हणून त्या ठिकाणी क्लोरो द्या. संकेत गायकवाड, एकसारखी कळी निघण्यासाठी काय करावं? सुरुवातीपासून पिकाला लागलेले जे हार्मोन्स आहेत ते एक चांगल्या पद्धतीमध्ये देणं, म्हणजे अमिनो ॲसिड असेल, फुलविक ॲसिड आहे, सीवीड आहे, ते तुम्हाला चांगल्या पद्धतीमध्ये देत राहणं किंवा वेळच्या वेळी देत राहणं, 15 दिवसातून महिन्याभरातून एकदा का महिना तुम्हाला त्या ठिकाणी देणं खूप गरजेचं आहे.
दिनकर बारे, पौर्णिमा पौर्णिमा आहे, वाढत नाही. सर वाढणार नाहीच आहे. ॲक्च्युली ते 4-4.5 महिन्याचं चालू होणारं पीक आहे, थोडंसं त्याला वेळच लागेल, लगेच नाही वाढणार, ती दमदमसे आहे. निवृत्ती साबळे, काकडी फुल वाढीसाठी काय करावं? काकडी फुल वाढीसाठी तुम्हाला नायट्रोबेन्झिनचा स्प्रे करा. सॉईल ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही प्लानोफिक्स सोडू शकता किंवा स्प्रेच्या माध्यमातून म्हणलं तर फांटॅक प्लस आहे, टाटा बहार आहे फुलकळीसाठी, फेमिग्रो आहे, त्याचा वापर करा. इसबियन आहे, त्याचा स्प्रे जर कंटिन्युटी ठेवला तर रिझल्ट चांगले राहतील तुम्हाला. आलटून पलटून घेत चला. स्वरूप थोरात, सर आमच्या शेवंतीच्या प्लॉटला अजूनही फुटून निघाले, काय केलं पाहिजे? 1448 द्या किंवा 060 20 द्या. 1448 किंवा 060 20 द्या. अक्षय देशमाने, सर आता टोमॅटो विरांग लावला तर चालेल का? आत्ता हा चालेल, नो प्रॉब्लेम, काय अडचण नाही, बिनधास्तपणे. अमोल, कांदा रोप इवरगोलमध्ये किती वेळ बुडवून रोप ठेवावं लागेल? एक साधारणपणे 2-4 मिनटं किंवा 5 मिनटं म्हटलं तरी चालेल, काही हरकत नाही. रोपाने ते अपसोलेशन केलं पाहिजे, शोषण केलं पाहिजे, घेऊन तुम्ही लागवड करू शकता, काय अडचण नाही. दिनकर बारे आणि आपले रतलाम शेवंतीचे आहे, फूट निघण्याकरता 1448 द्या, 10 60 द्या, 10 54 10 आहे, 0 42 47 आहे, 0 40 40 आहे, त्या ग्रेड आहेत, त्या ग्रेड वापरा. आत्ता या ठिकाणी पौर्णिमा झाल्यानंतर ना किंवा अमावस्या आल्यानंतर ना या ठिकाणी अळीचा प्रादुर्भाव हा जाणवू शकतो. अळी असेल किंवा नागाळी असेल, नागाळीचा सुद्धा प्रादुर्भाव हा जाणवू शकतो.
अळीसाठी प्रोक्लॅम असेल, किरोग्रॉन आहे, त्याचा वापर केला तरी चालेल. हनुमान कुबाडे, झेंडूला फुटवे कमी आहेत. फुटव्यासाठी 1261 पी स्टार एकत्रमध्ये घ्या किंवा 1744 आहे ते वापरू शकता, किंवा 1448 आहे, 1060 10 आहे, 1054 10 आहे ते वापरा, म्हणजे फुटवे निघतील चांगल्या पद्धतीने. अमोल थोरात सर, पौर्णिमा अस्टर लावला आहे, ड्रिंचिंग कोणते केले पाहिजेत? सुरुवातीला एक ह्युमिक ॲसिड घ्या आणि एक बुरशीनाशक घ्या सुरुवातीलाच, म्हणजे मर नाही झाले मॅटॅलॉजिकल चालेल बुरशीनाशक म्हणून ह्युमिक आपलं कोणतंही जवळ जे अवेलेबल असेल ते करून घ्या. नेक्स्ट शेड्यूलमध्ये कीटकनाशक टाकून द्या. त्याच्यानंतर पुढील शेड्यूलमध्ये खत द्या आणि मायक्रोटन टाका. फ्लावरिंग स्टेजमध्ये कळीच्या अवस्थेमध्ये कॅल्शियमची खूप गरज आहे, कॅल्शियम देणं गरजेचं आहे. कॅल्शियम कंटिन्युटी ठेवा मित्रांनो. किरण दरेकर नंबर आपल्या प्लेलिस्ट आपला यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर केल्यानंतर प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये आपण दिलेला आहे, पहा चेक करून घ्या. व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये सामील व्हा तुम्ही. मयूर भगत सर, भाग्यश्री वाईट शेवंतीच्या फुलाच्या मधोमध फोड आलेल्या टाईप दिसते मधल्या सर्कलमध्ये. सल्फरचं ॲप्लिकेशन करा त्या ठिकाणी, सल्फर किंवा कॅल्शियम थायोसल्फेट द्या, सोप्यात सोपा calcium thiosulphate. Thank you मित्रांनो लाईक केल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना विनंती आहे लाईक करावं म्हणजे कळून जाईल. कदम सर, पाऊस खूप झाला आहे तरी झेंडूच्या मुळांसाठी काय द्या? एखादं बुरशीनाशक द्या, मेटॅलॉजिकल झालं किंवा अलाईट किंवा रोको, बुरशीनाशक द्या आणि त्याच्याबरोबर एकदा ह्युमिक द्या, म्हणजे बराचसा फरक पडून जाईल.
गणेश जाधव नमस्ते साहेब, नमस्ते. गणेश जाधव, काकडीची कळी गळत आहे, डावणीसाठी स्प्रे काढा. डावणी भुरीसाठी स्प्रे काढून घ्या. सध्या वातावरण चेंजेस राहणार आहे, दव धुकं पडतंय, डावणी भुरीचे चान्सेस राहणार आहे 100%. अमोल आहेर, कांदा लागवडीच्या आधी खताचा डोस टाकावा की आंबवणी? आंबवणीला घ्या, आंबवणीला लगेच नका टाकू, आंबवणीलाच घ्या. कानू नरोडे, ही कोणती जात आहे? मेघना ऑरेंज आहे, मेघना ऑरेंज. कशाचा फ्री घ्यावं लागेल स्प्रे? आवान्सर ग्लोचा घ्या, UPL कंपनीचा आवान्सर ग्लो आहे, ते वापरा.
आत्ताच्या कॅल्शियम जाऊ द्या, या फ्लॉवरिंग स्टेजमध्ये कॅल्शियम जाऊ द्या, पोटॅश जाऊ द्या, हे दोन्ही पण चांगल्या पद्धतीमध्ये काम करेल. लक्ष्मण म्हणले झेंडूची झाडे पिवळी पडली आहेत, बुरशी असेल, बुरशी, फंगस. अमोल लाठे हार्वेस्टिंग चालू आहे सर, खत कोणते द्यावे? 05234 करा, 06020 करा, किंवा 40-40 आहे, 13-045 आहे, ती वापरली तरी चालतील. मयूर भगत सर 06020 आणि रेमेडी एकत्र चालेल का शेवंत सर? हो चालेल की, 100%. यशवंत गायकवाड किती दिवसाचा प्लॉट आहे? 4 महिने, 4 महिन्याचा प्लॉट आहे, 4.
गणेश जाधव, निमरोड मारला आहे 4 दिवसापूर्वी, काल कॅल्शियम बोरॉन आणि फॅन्टॅक प्लस मारला आहे. ओके, नो प्रॉब्लेम, चालेल चालेल, काय अडचण नाही. लगेच घ्यायची गरज नाही, नंतरून घ्या 2-4 दिवसांनी. गणेश सर लगेच नका घेऊ, 2-3 दिवसांनी घ्या. UPL कंपनीचं आव्हान ग्लो आहे ते वापरा. यशवंत गायकवाड किती दिवसांनी चालू होतं? 4 महिन्याच्या पुढे. हे काय आता थोडंसं दिसायला लागलेली आहे, फुलकडी अवस्था आहे आत्ता. पावसामुळं ॲक्च्युली लेट झाला आहे, थोडंसं हीट अजून कंटिन्युटी भेटली असती तर चांगलं झालं, कारण महिनाभर पावसामुळं आई असं स्टेबल झालं, शांत थांब, काम थांबलं बा. चला मित्रांनो, बराच वेळ घेतला सकाळी सकाळी. तर चला निश्चितच थोडीशी माहिती तुमच्या संदर्भात शेअर केली, तुमचे काही महत्त्वाचे प्रश्न होते ते प्रत्येकाला समजले असतील अशी अपेक्षा आहे. तर निश्चितच आजच्या लाईव्ह सेशनमधून रजा घेतोय. सर्वांनी काळजी घ्या आणि विशेष म्हणजे पाऊस उघडला आहे तर निश्चितच स्प्रे काढून घ्या, म्हणजे अडचण येणार नाही, पिकं पण चांगली होऊन जातील. चला मित्रांनो. अमोल लाटे, शेवंती खालच्या भागाला करपा आहे, जाऊ द्या, खालच्या पानाचा विचार नको करू. जुनी पानं झाली आहेत, जुनी पानं खराब होणार, पिकलेलं पान गळून जाणार, काळजी करू नका. हां, पण वरचा शेंडा चांगला पाहिजे, त्याच्या खालची पानं चांगली पाहिजे. ज्या पानांमधून आपल्याला अन्नद्रव्य मिळणार आहे ती पानं चांगली पाहिजे. सरसकट करपा नको आहे. खालची पानं खराब झाली जाऊ द्या, त्याचा काही विषय नाही एवढा.
तुम्ही म्हणशाल शेवटचं पान चांगलं पाहिजे आणि सुरुवातीचं पान नाही, तर असं होणार नाही. सुरुवातीच्या पानाला जो शेवटचा जो पान आहे, म्हणजे जे येणारं सुरुवातीचं पान असेल ते तुम्हाला करप्याचं राहणार, खराब झालेलं असेल ते, त्याचा विषय नाही आहे. पण वरची पानं चांगली पाहिजे आपल्याला. चला मित्रांनो, तर आजच्या लाईव्ह सेशनमधून रजा घेऊया. धन्यवाद मित्रांनो.